पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण 100% भरले असून मुठा नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांना खबरदारीचे आवाहनही केले आहे. यंदा मोसमी पावसाचे वेळेत आगमन होऊनही जून महिन्यात समाधानकारक पाऊस झाला नव्हता. जुलैच्या दरम्यान दुसऱ्या आठवड्यापासून दमदार पावसाला सुरुवात झाली. मागील काही दिवसात पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. घाट विभागात जोरदार पाऊस सुरू असल्याने धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दरम्यान सोमवारपासून पावसाचा जोर वाढला असल्याने पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीत असणाऱ्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची मोठी आवक झाल्याने खडकवासला धरण 100% भरले असून मध्यरात्रीपासून धरणातून पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहनही खडकवासला पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी केले आहे. शहराला टेमघर, वरसगाव, पानशेत आणि खडकवासला या चार धरणांमधून पाणी पुरवठा केला जातो. दरवर्षी या चारही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस होतो. त्यामुळे शहराला पिण्यासाठी आणि ग्रामीण भागाला शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध होते. तसेच या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाने चारही धरणे भरून मुठा नदीतून मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग केला जातो. हे पाणी पुढे जाऊन उजनी धरणाला मिळते. त्यामुळे उजनी धरणाला भरण्यास मदत मिळते. खडकवासला धरण 100% भरल्याने धरणातून मुठा नदीपात्रात 2000 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. धरणाच्या परिसरात संततधार कायम असल्याने सकाळी 6 वाजता विसर्ग वाढवून 4708 एवढा करण्यात आला. धरण क्षेत्रातील पावसाचे प्रमाण पाहून विसर्ग कमी जास्त केला जाणार असल्याचे जलसंपदा विभागाकडून सांगण्यात येत आहे.